नमस्कार, सारिकाज पेजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कास पुष्प पठार, एक जागतिक वारसा स्थळ. युनेस्कोने 2012 साली सातारमधील कास पुष्प पठार हे जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. सातारपासून पश्चिमेकडे आपण गेलो असल्यास 22 किलोमीटर अंतरावरती आपणाला कास पुष्प पठार हे लागते. मोठ्या प्रमाणामध्ये जैवविविधता इथं आपणाला आढळते. दुर्मिळ फुले इथं आपणाला पाहायला मिळतात. सध्या बामणोली परिसरात रिमझिम पाऊस पडत असल्याने कास परिसरातही आपणाला धुके हे दाटून येत असल्याचे दिसून येते. कास परिसर पाहत असताना इथल्या नाजूक फुलांची काळजी घेणं ही पर्यटकांची म्हणजे आपली सर्वांची जबाबदारी नक्कीच आहे. जैवविविधता इथं मोठ्या प्रमाणामध्ये आढळते. दुर्मिळ फुले इथं आपणाला पाहायला मिळतात. ऑगस्ट ते ऑक्टोबर या महिन्यापर्यंत इथे फुले उमलत असतात आणि ती पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करत असतात. इथं साधारणतः 850 प्रजातींच्या वेली, वनस्पती, फुले आपणाला पाहायला मिळतात. त्यामध्ये गेंद, तेरडा, सीतेची आसवे, जंगली आले, कुमुदिनी, मंजिरी, सोनकी इत्यादी फुले तुम्हाला पाहायला मिळतील. ही नावे जी आहेत फुलांची ती बॉटॅनिकल नेम्स त्यांचे वेगळे आहेत, परंतु इथं बोलीभाषेमध्ये मात्र या फुलांना याच नावांनी ओळखले जाते. 7 वर्षातून येणारी टोपली कारवी फुले आता इथं तुम्हाला फुललेली पाहायला मिळतील. इथं येण्यासाठी तिकीट ऑनलाईनसुद्धा बुक करू शकता. पर पर्सन 100 रुपीज असं इथं ऑनलाईन बुकिंग आहे. बसनेही तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. सकाळी 8 ते संध्याकाळी 7पर्यंत पर्यटकांसाठी कास पठार हे खुले आहे. इथं येत असताना ही दुर्मिळ फुले पाहत असताना पर्यटकांनी घ्यायची काळजी म्हणजे प्लास्टिक परिसरामध्ये होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. आणि ही फुले जी इथं येत असतात ती इथं जी गाईगुरे चरण्यासाठी येतात त्यांच्या विष्ठेतून यांच्या बियांचं रुजवण इथं होतं आणि ही फुलं, ही रोपं आपल्याला पाहायला मिळतात. मनुष्याने कोणतीही झाडे इथं लावून या पठारावरती येत नाहीत. ही जी दुर्मिळ फुलं आपणाला इथं पाहायला मिळतात ती नैसर्गिकरित्याच उगवलेली दिसतात. पिवळा मिकी माऊस इथं तुम्हाला पाहायला मिळेल, तसाच निळा मिकी माऊससुद्धा तुम्हाला इथं पाहायला भेटेल. इथं आल्यानंतर फुलं तुडवली जाणार नाहीत याची मात्र काळजी घ्यायला हवी. नाजूक फुलं असतात आणि हा बहर साधारणतः 15 ते 20 दिवसांपर्यंतचाच आहे. त्यामुळे या परिसराला तुम्ही जरूर भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.